हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर का 2 दिवस झालं, म्हणजे मी विशलिंकमध्ये अकाउंट ओपन करण्यापासून बँक डिटेल्स भरण्यापर्यंत सगळं सांगितलंय. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा, सगळेजण Instagramला काही ना काही वस्तू दाखवतात, प्रोडक्ट, आणि लिंक टाईप करा आणि तुम्हाला लिंक भेटून जाईल, मी तुम्हाला लिंक पाठवेन असं करतात. तर ते पर्सनली लिंक कोणालाही पाठवत नाही, ऑटोमॅटिक त्या लिंक त्यांना जातात आणि ह्याच्या थ्रू इतके पैसे भेटतात ना, जरी समजा 2000 लोकांनी तुम्हाला लिंक विचारले, त्याच्यातले 100 जणांनी जरी घेतलं तरी 1000 1500 रुपये त्याचे तुम्हाला कमिशन भेटतं. एका ऑर्डरच्या थ्रू एक साधारणतः असं 2, 3, 4 रुपये, 5 रुपये असं सुद्धा कमिशन भेटतं. त्याच्यामुळे हे लिंक शेअर करून ना सगळेजण पैसे कमवतात, पण कोणीही सांगत नाही की लिंक शेअर कसं करायचं आणि कसे पैसे कमवायचे. तर तुम्हाला या आजच्या व्हिडिओमध्ये मी ना लिंक कसं शेअर करायची, फक्त समोरच्यांना काही पण कमेंट करू द्या, लिंक PP ह्याव त्याव काही पण कमेंट करू द्या, त्याला आपोआप तुम्हाला लिंक पाठवायची गरज नाही, त्याला ऑटोमॅटिक लिंक शेअर होते आणि मग ते त्या प्रोडक्ट त्यांना मिळून जातं. तर तीच लिंक कशी शेअर करायची हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यासाठी महत्त्वाचा नियम आहे ते म्हणजे तुमचं एक Instagram account पाहिजे आणि एक फेसबुक अकाउंट पाहिजे, दोन्ही पाहिजे. यूट्यूबचा लिंकसोबत काही संबंध नाही आहे. तुम्ही त्या लिंक यूट्यूबला असं ऑटोमॅटिक नाही शेअर करू शकत, फक्त इन्स्टाला करू शकतो, पण त्याच्यासाठी आपल्याला फेसबुक अकाउंट पाहिजे आणि ते लिंक करायचं आहे. फेसबुक अकाउंट लिंक कसं करायचं ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप सांगेल. पण एक इन्स्टा अकाउंट पाहिजे आणि एक फेसबुक अकाउंट पाहिजे, हे दोन असायलाच पाहिजे. त्याचबरोबर तुमचे 2000पेक्षा जास्त फॉलोअर्स असायला पाहिजेत Instagramवरती, तरच तुम्ही हे लिंक शेअर करू शकता. तर ह्या दोन महत्त्वाचे नियम आहेत. तर चला आता मी तुम्हाला दाखवते की कसं आपण लिंक शेअर करू शकतो. सगळ्यात पहिलं आपण इथं विशलिंक अकाउंट ओपन करूया. विशलिंक ओपन केल्यानंतर तर बघा, इथं सगळ्यात पहिलं आपण इथं विशलिंक अकाउंट ओपन करूया. आणि विशलिंक अकाउंट ओपन केलं ना की इथं साईडला 3 लाईन येतात, इथे साईडला 3 लाईन वरच्या साईडला येतात, त्यावरती आपण क्लिक करूया. आणि इथं तिसरा ऑप्शन आहे बघा विशलिंक एंगेज म्हणून, तर हा आपल्याला क्लिक करायचा आणि त्याच्यावरती एंगेज सेटिंगवरती जायचं आहे. आणि इथं तुम्ही एंगेज सेटिंग, आता हे माझं ऑलरेडी अकाउंट एंगेज आहे म्हणून आलेलं आहे, तुम्हाला डायरेक्ट असं येणार नाही इथं. तर इथे तुम्हाला येईल की Instagram account add करा, असं Instagram येईल. तुम्ही ज्यावेळेस इथे एंगेज अकाउंट सेटिंगवरती क्लिक कराल त्यावेळेस तुम्हाला Instagram अकाउंटला येईल. तर Instagramवरती तिथं तुम्ही क्लिक कराल पुढच्या प्रोसेसवर, त्यावेळेस ते तुम्हाला डायरेक्ट जॉईंट करेल फेसबुकसोबत तुमचं Instagram account, आणि मग तुम्हाला ही सगळी जी अशी सिस्टीम आहे ना हे सगळं तुम्हाला दिसणार आहे. तर चला आता पुढची प्रोसेस करू. तर आता बघा, आता सगळ्यात पहिल्यांदा आपण आपलं Instagram account open करूया. आपलं Instagram account open केलं की आपल्या लोगोवरती क्लिक करायचं. लोगोवरती क्लिक केलं की तर 3 लाईन येतात, त्या 3 लाईनीवरती क्लिक करायचं आणि असं तुम्ही स्क्रॉल करत खाली गेला की इथं आपल्याला फेसबुकचा ऑप्शन भेटतो. हे बघा, इथं फेसबुकचा सगळ्यात खाली ऑप्शन आहे, तिथं तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर ना हे डायरेक्ट लिंक करायचं ऑप्शन येतो. आता माझं ऑलरेडी लिंक आहे त्याच्यामुळे मला इथं काय तसं ऑप्शन येणार नाही. हे बघा, माझं ऑलरेडी लिंक आहे फेसबुकसोबत, हे फेसबुक अकाउंट आहे माझं आणि ते माझं लिंक आहे, त्याच्यामुळे आता मला इथं लिंक करता येणार नाही आहे. फक्त लिंक एवढाच, म्हणजे फक्त तुम्ही इथं ज्यावेळेस ओपन कराल तुम्हाला तिथं लिंक करायचं ऑप्शन भेटून जाईल. फक्त क्लिक करायचं आणि फेसबुक अकाउंटसोबत जोडायचा, एवढंच काय ती प्रोसेस आहे. त्यानंतर आता आपला एक व्हिडिओ एडिट पाहिजे. आता मी इथं एक व्हिडिओ पहिल्यांदा बघा एडिट करून घेतलेला आहे आणि तोच व्हिडिओ आता मी पहिल्यांदा Instagramवरती अपलोड करते. त्यासाठी Instagram open करते, इथं प्लसचा आयकॉन आहे त्याच्यावरती क्लिक करते. आता इथं रील्सचा ऑप्शन आला, तर मी आता जो लेटेस्ट व्हिडिओ तयार करून ठेवला तो मला शेअर करायचा आहे.
आजची ऑर्डर होती शीतल ताईंची दौंडवरून, त्यांनी मला कॉन्टॅक्ट केला होता.
तर हे बघा, हा माझा व्हिडिओ होता, तर हा मला शेअर करायचा आहे. इथं पहिल्यांदा मी एडिट कवरवरती घेऊन ना कवर एडिट करते. हे बघा, इथं असं मी इथं कवर एडिट करून घेते आणि त्यानंतर डन करून मग मी इथं आता लिहिते पैठणी फ्रॉक, सॉरी मी तर जे काही तुम्हाला लिहायचं आहे तुम्ही इथं लिहू शकता. तक्षशिला पैठणी फ्रॉक. आणि याच्या पुढे आपल्याला लिहायचं आहे, मेन पहिल्यांदा टाकायचं आहे ते म्हणजे विश लिंक्ड. त्यानंतर आपल्याला तुम्हाला जे हॅशटॅग टाकायचे आहेत आपण ते हॅशटॅग इथं टाकून घेऊ. Viral, insta reel, insta save, saving असं जे काही टाकायचं ना ते टाकून घेऊया. आता ही रील आपण शेअर करूया. बघू शकता आता ही इथं रील इथं जाते तोपर्यंत आता आपण इकडं मिशोवरती येऊया आणि आपली जी काही साडीची लिंक आहे ना ती लिंक पहिल्यांदा आपल्याला कॉपी करावी लागेल. त्यासाठी तुम्ही माय ऑर्डरमध्ये येते आणि इथं जी माझी लिंक आहे ना साडीची ते मी इथं कॉपी करून घेते बघा. तर इथं लिंक शोधते मी. तर हे बघा, मला इथं लिंक भेटली. साडी किती रुपयाची आहे? 900 रुपयांची आहे. आता कमी असू जास्त असू शकते, तर 919ला आहे. आता आपण लिंक कॉपी करूया. लिंक कॉपी झाली. आता आपण बघूया की आपला व्हिडिओ इथं अपलोड झाला आहे का. तर आधी इथं अपलोड व्हिडिओ व्हायला लागेल. व्हिडिओ अपलोड झाल्याशिवाय आपण इथं काहीच करू शकत नाही, त्यामुळे पहिल्यांदा आपल्याला इथं व्हिडिओ अपलोड बनी, हे बघा इथं अपलोड होतोय. तर आता बघू शकता इथं माझा जो काही व्हिडिओ आहे ना तो इथं सेंड झालेला आहे, माझा व्हिडिओ आला इथं. तर आता आपण सेंड व्हिडिओ झाल्यानंतर विश लिंकमध्ये येऊया.
आपला जो विश लिंक ॲप आहे ना तो आपण इथं ओपन करूया. त्यानंतर इथं प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं, प्लसचं बटन आहे. त्याच्यानंतर इथे Instagram सिलेक्ट करायचं आणि आता जो आपण व्हिडिओ टाकला ना लेटेस्ट, तो व्हिडिओ क्लिक करायचा आणि इथं पोस्टमध्ये काही लिहा, ड्रेस, फ्रॉक काही पण लिहायचं. आता मी इथं फ्रॉक लिहिते. त्यानंतर ॲड पोस्ट करूया आणि इथं आता आपण कॉपी केलेली लिंक ह्याच्यामध्ये पेस्ट करायची आहे आणि कन्व्हर्ट अँड ॲड प्रोडक्ट करायचं. हे बघा असं. आता याला मला ह्या साडीसाठी बघा 10% मिशोकडून मला कमिशन भेटतंय. 10% म्हणजे झालं किती बघा, त्याच्यातून 919ची साडी आहे, त्यातून 10% तुम्ही बघा किती होतंय. तर आता इथं प्रिव्हियस पोस्ट विश लिंक करूया. हे बघा, आणि इथं आता आपली लिंक जी आहे ना गेलेली आहे. आता जो कोणी इथं ह्या व्हिडिओला लिंक PP काही पण टाईप करेल ना तर त्याला लिंक आपोआप भेटून जाईल. आता बघूयात आपण की एका 2 मिनिटामध्ये कुणी कमेंट करतंय का आणि कमेंट केल्याच्या नंतर त्यांना ती लिंक जाते का. तर आपण 2 मिनटं इथं थांबून बघूया. आत्ताच माझा हा व्हिडिओ अपलोड झाला आहे, तर एक 2 मिनटं थांबून बघू. तर आता बघूया आपण की माझ्या ह्या जो काही व्हिडिओ आहे ना त्याला काही लिंक PP कोणी टाईप केलं आहे का. तर हा वाला व्हिडिओ आहे माझा. बघा लगेचच 3च मिनिटामध्ये 200 व्ह्यू झालेले आहेत, 11 लाईक आणि 5 कमेंट आलेत. हे बघू शकता, ज्यांनी ज्यांनी इथं लिंक टाईप केली त्यांना लगेचच माझ्याकडून लिंक गेली. आता ही लिंक मी काही शेअर वगैरे केलेली नाही आहे, ही लिंक आपोआप त्यांना जाते, काहीच करायची गरज नाही आहे. बघू शकता काही सुद्धा करायची गरज नाही आहे. फक्त याच्यासाठी तुम्हाला तुमची Instagramवरती 2000पेक्षा जास्त फॉलोअर्स पाहिजे. व्हिडिओ समजला असेल अशीच आशा करते. आणि आता बघूयात, आता 2-4 मिनटं झालेले आहेत व्हिडिओ टाकून, तर किती कमेंट आल्यात तेही बघूया आपण. तर बघा आता इथे बघा भरपूर असे लगेचच DM आपले गेलेले आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल अशीच आशा करते. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.